I request Mister Anna Kadlaskar sir to say few words.
उत्सव सावित्रीचा. Rashtra Seva Dal Palghar, Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती पालघर, ब्लॉसम चिल्ड्रन सेंटर पालघर, योगक्षेम कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, वक्तृत्व वादविवाद मंडळ सोनोपंत दांडेकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय चांगली स्पर्धा या ठिकाणी आयोजित झाली आणि त्यात भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. चला, समारोपाकडे जाताना मी निबंध स्पर्धेविषयी काय बोलायचं असं फारसं राहिलेलं नाही, कारण सरांनी सगळे मुद्दे जवळजवळ कव्हर केलेत की तुम्हाला जर भाजी बनवायची असेल, समजा वांग्याची भाजी बनवायची असेल तर तुम्ही त्यात मुळामध्ये वांगी असली पाहिजेत, हा कटाक्ष तुमचा असला पाहिजे. तुम्ही फोडणीला भरपूर तेल टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत, कांदा टाकलेला आहे, परंतु त्यात वांगे सापडत नसेल तर त्या निबंधाला जसं भाजीला अर्थ राहणार नाही तसं काहीसं त्या निबंधामध्ये काही स्पर्धकांचं झालं, त्यामुळे त्यांचे मार्क्स गेले. बाकी व्हॅल्युएशनची सरांची पद्धत जवळजवळ तशीच आम्ही वापरली होती आणि मी सहज चेक केलं की जे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस ज्याला मिळालं होतं त्याचे आणि माझे मार्क्स जवळजवळ जुळाले होते. म्हणजे मला व्हॅल्युएशन मध्ये मी जवळपास सरांच्या गेलो होतो असं मला वाटतं. तेव्हा आपण त्या सगळ्या <clears throat> स्पर्धकांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो की ज्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये आणि निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतला. लक्षात घ्या, ही जी स्पर्धा होती ही तुम्हाला काय खूप मोठं बक्षीस आम्ही लाखो रुपयाचं, हजार रुपयाचं द्यायचं ह्या हेतून आम्ही ठेवली नव्हती. या स्पर्धेचा उद्देश असा आहे की ज्यांच्या पायावर, ज्यांच्या विचारांच्या पायावर आपल्या भारत देशातल्या समाजाची इमारत उभा आहे, तो पाया नेमका काय आहे, तो पाया जाणून घेण्यासाठी म्हणून तुम्ही थोडा प्रयत्न केला पाहिजे विद्यार्थी म्हणून, तुमच्या पालकांनी, तुमच्या शिक्षकांनी, आणि कुठेतरी वाचलं पाहिजे. निबंधामध्ये बरेच निबंध तुम्ही ऑनलाईन ऐकले असतील, जसे तर तसे कॉपी केलेले दोन तीन निबंध आम्हाला सापडले की सेम टू सेम ते वर्डिंग आणि सरांनी सांगितलेलं, तरी सुद्धा तुम्ही ऑनलाईन का होईना गेलात, तुम्ही वाचलं, मागे पुढे केलं असू द्या, त्यामुळे मार्किंग कमी झालं असेल, परंतु वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं, निबंध स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही या विषयाला स्पर्श करण्यासाठी म्हणून, या विषयाचं पाणी आणण्यासाठी म्हणून एका वेगळ्या इतिहासातल्या विहिरीमध्ये, तलावामध्ये उतरलात आणि ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. समाजामध्ये आज आपण म्हणतो समाज बिघडलाय, समाजामध्ये विपरीत दिशा आहे, कोणाच्या कोणाला धैर्य नाही किंवा सैरवैर समाज झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण चांगलं वाचणार आहोत की नाही, आपण चांगल्या गोष्टीचं मूल्य शोधणार आहोत की नाही, आणि जे आपल्या देशात आहे, आपल्या समाजात आहे, तर तो विचार आपल्याला या संबंधानं पेरण्याचा आमचा कटाक्ष होता, म्हणून ही स्पर्धा आयोजित केली होती. हे तुम्ही भान लक्षात ठेवा. आणि शेवटची तीन मिनिटं मी तुमच्याशी बोलेन, जास्त वेळ नाही, कारण ही स्पर्धा आपण घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे. निबंधात तुम्ही सावित्रीनं काय केलं, ज्योतिबांनी काय केलं आणि त्यांचा सगळा संघर्ष सांगितला, परंतु त्यांनी तर केलं हो, आपण काय करायचं आहे, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे की नाही, आपल्याला काय करायचं आहे याविषयी थोडंसं मंथन तुम्ही केलं पाहिजे. तर सावित्रीचा वारसा आपण जपला पाहिजे किंवा वारसा आपल्याला व्हायला पाहिजे. आपण सावित्रीच्या लेकी म्हणतो, सावित्रीची मुलं म्हणतो, ज्योतिबाचे वारसदार म्हणतो, मग वारसा घेऊन जायचं तर काय केलं पाहिजे याविषयी मी तीन चार गोष्टी सांगेन, त्या तुम्हाला पटल्या तर तुम्ही अवश्य घ्या. पहिलं म्हणजे आपण सातत्यानं आज आजही लिंगभेद मुलांचा, मुलींचा, महिला आहे, पुरुष आहे याच्यावर वाचतो. आजही तुम्हाला माहित असेल की शिकल्या सवरलेल्या घरामध्ये मुलगा झाला तर प्रचंड आनंद उत्सव असतो आणि मुलगी जन्मली तर मातम केला जातो. आपल्या लग्नामध्ये आशीर्वादच पुत्रवती भव दिला जातो. कुठं होता आपण? म्हणजे पुत्रीवती भव आशीर्वादच दिला जात नाही. आणि यत्र नार्यंते पूजन्ते रमन्ते तत्र देवता आपण एकीकडे म्हणतो, तिथं आपण संतती भव म्हणा ना तुम्ही, पण पुत्रवती भव मी तर म्हणतो हा आशीर्वाद पहिला बॅन केला पाहिजे. तर आपण सावित्रीच्या लेखी म्हणवलं गेलं. दुसरं कन्यादान. आपल्याकडे विधी असतो का लग्नामध्ये कन्यादान. आता कन्या म्हणजे मुलगी जी दुसऱ्याच्या घरी जाते वेगळ्या कुटुंबात, तिथं जीवन फुलवते, ती दान करायची वस्तू आहे का हो? आपल्याला खरं तर या गोष्टीचा राग आला पाहिजे. मुलगी ही काय वस्तू आहे का की तिचं आपण दान करतो? शब्द छोटा आहे, परंतु कन्यादान या शब्दावर पण आपण विचार केला पाहिजे. त्याला थोडा तर आपण कुठेतरी याचा सूर ठेवला पाहिजे. पुढची गोष्ट म्हणजे आजही आपल्याकडे जातीभेद, धर्मभेद तिथंच आहे जो ज्योतिबांच्या काळात होता, जो सावित्रीच्या काळात होता. मग त्याच्यावर आपण काय करणार आहोत की नाही की सावित्रीचं चरित्र वाचणार, छत्रपती शिवरायांचं चरित्र वाचणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचणार, परंतु जातीभेदावर आपल्याला बोलायचं नाही, त्याच्याविषयी मनातून जायचं नाही. तर मानवतेचा विचार करणार आहोत की नाही आपण? तर या निमित्तानं आपण हा विचार, मुलांना तुम्ही आता लहान आहात, पण मोठं होता होता तुम्ही आपण सगळे मानव आहात. India is my country, all Indians are my brothers and sister. आपण ब्रदर्स अँड सिस्टर्स म्हणतो, पण ब्रदर्सहुड कुठं आहे, किधर गई वो मानवता? आपण ती ब्रदरहुड हरवली नाही पाहिजे. त्यासाठी आपण काम करूया. तेव्हा कुठं आपल्याला कळेल की आपण सावित्रीच्या किंवा ज्योतिबाच्या वारसदार किंवा त्याचा वारसा चालवण्याच्या दिशेनं काम करतोय, असं करूया. दुसरी गोष्ट म्हणजे आजही आपल्याला हेच कळालं नाही की आपले प्रश्न नेमके कशाने सुटतील.
प्रयत्नवादाने सुटतील की नवस करण्यानं सुटतील? म्हणजे नवसे सायासे कन्यापुत्र होती तरका करण्यालागे पती, असं संत तुकाराम म्हणून घेतले गेले. आणि गोट्याला शेंदूर फासून नवस करती बाया वगैरे असे ही काव्य फुलामध्ये सावित्री म्हणते. आणि एवढं म्हणून सुद्धा आपल्याकडे प्रचंड प्रमाणात सगळ्या धर्मीयांच्या वेगवेगळ्या ठिकाणी नवसासाठी रांगा लावतात लागतात आणि आपण दैववादी होतो. याचा अर्थ आपण सावित्रीचा, ज्योतिबाचा विचार कुठंतरी विसरलेला आहे किंवा त्यांना कडी कुलपात बांधून टाकलेला असं मला वाटतं. आपण तो उघडला पाहिजे आणि हे सगळं कमी केलं पाहिजे. कुठं होती सावित्री? अठराशे पन्नास, अठराशे तीस, एकतीस आणि आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आलोय तरी सुद्धा आपण बदललेलो नाहीयेत. म्हणजे काय, आपण घोकंपट्टी करतो, जोरजोराची भाषणं करतो, बॅनर लावतो, कृतिशील होत नाही. तेव्हा आपण प्रयत्नवादी झालं पाहिजे, दैववाद गाडून टाकला पाहिजे आणि हाच सावित्रीला सलाम असेल. सावित्रीच्या काळामध्ये तुम्हाला माहित आहे की सती प्रथेची बंदी करण्यासाठी म्हणून त्यांनी खूप काम केलं. विधवांना सन्मान मिळावा म्हणून खूप काम केलं. त्याच्याविषयी तुम्ही खूप लिहिलंय, तुम्ही खूप बोललाय. परंतु तुम्हाला एक गोष्ट माहित नाही की ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना मूल होत नव्हतं. त्या काळी अशी प्रथा होती की जर एखाद्या जोडप्याला मूल होत नसेल तर त्यांनी दुसरा विवाह करावा, म्हणून त्याचा नवरा मुलगा दोन तीन बायका करायचा, परंतु वंशाला दिवा, पुन्हा एकदा पंथी नाही. आज आपल्याला वंशाचा दिवा म्हणतो, वंशाची पंथी नसते. अरे काय दिवा म्हणजे काय, तो अंधारात चालला तर उजेड पडतो आणि पंथी उजेडात पडले का अंधार पडतो, असा आहे का? परंतु आपण म्हणतो सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुल्यांना पोटी संतती नव्हती, तेव्हा ज्योतिरावच्या घरच्यांनी त्यांना सल्ला दिला की बा ज्योतिबा ह्या वांजुटीला किती दिवस सांभाळतो, तू दुसरं लग्न कर. ज्योतिबा फुले तुमच्या माझ्यासारखा आजच्या समाजातला असता तर म्हणलं असता आई बाप म्हणतात काय हरकत नाही, पण ज्योतिबाने जो खडा सवाल केला होता तो सवाल आजही कुणाला विचारण्याचं धाराष्ट्र होणार नाही. ज्योतिबाने असं म्हटलं, जर उद्या आम्ही डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांनी तपासलं आणि दोष माझ्यामध्ये आढळला तर तुम्ही सावित्रीला दुसरा पती म्हणजे सवतच्या ऐवजी सवता आणण्याची परवानगी द्याल का? मोठा विचार होता, लक्षात ठेवा. म्हणजे सवत आपल्याकडे चालते. ज्योतिबा म्हणाले सवता चालेल का तुम्हाला? हा शब्द ज्योतिबा फुल्यांचा आहे, माझा नाही. तर हा विचार त्या काळी ज्योतिबांनी सांगितलं होता. आपण काय विचारच करत नाही, असं कसं काय होतं? आणि बायकांना सगळं काय म्हणजे तिनंच झुकावं, बायका म्हणजे काचेचं भांड, संस्कृतीचे रक्षण तिनंच केलं पाहिजे, हा कुठला विचार आहे? तेव्हा संस्कृती रक्षणाचा ठेका तुम्ही घरातल्या पुरुषांना म्हणायचं, आम्ही जेवढी संस्कृती रक्षण करायचं ना तुम्ही पण तेवढंच केलं पाहिजे, आमचा काही मक्ता नाही, आम्ही काही ठेका नाही घेतलेला. हा विचार तुम्ही राबवला पाहिजे. तर कधी आपण या वक्तृत्व स्पर्धेत किंवा निबंध स्पर्धेत आपण पालक म्हणून पण आले असेल तर आपण जातोच, कारण हा संदेश आपल्याला द्यायचा आहे, तेव्हा आपण त्यांचे वारसदार होऊ. आणि जोडीदाराची विवेकी निवड करताना आम्ही करतो त्याच्यावर की आपण जोडीदार निवडताना सुद्धा आता जमाना जरी बदलत असला तरी आपण अजूनही माझ्याच जातीची, माझ्याच ह्याच्यात दिसणारी, दिसायला गोरी, मी किती काळा असला तरी गोरीच हवी ती, उंचीने कमी पाहिजे, शिक्षणानं कमी पाहिजे. अरे मुली सगळ्या शिकल्या, दहावीचा आणि बारावीचा रिझल्ट बघा ना तुम्ही, टॉपर मुलं येत नाहीत आता. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, माझ्या ताईंसाठी. मुली येतात, मुलीच येत आहेत जोरजोरात, आणि तरी सुद्धा सिलेक्शनना त्यांना वावच नसतो. मुलांनी सिलेक्शन करा, तो म्हणेल नाही नाही मुलाकडचे जे म्हणतात ते, अरे तुझ्याकडचे काय म्हणतात. तेव्हा हा आग्रहीपणा आपल्याकडे येवा याल तेव्हा घरोघरी सावित्र्या येतील, नुसत्या वेशभूषेने सावित्र्या येणार नाहीत. तेव्हा ही खंबीरपणा आपल्या घरामध्ये आला पाहिजे, म्हणून ही स्पर्धा लक्षात ठेवा. स्पर्धा आम्ही उगीच घेतलेली नाही, लक्षात आलं. आणि पुढची सर्वात महत्वाची गोष्ट ही तुम्ही जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला हे सगळं करताना जमलं तर ज्योतिराव फुल्यांचं तृतीय रत्न नावाचं पुस्तक वाचा, सावित्री फुले बाई फुल्यांचं ऑनलाईन आता मराठी साहित्य आणि सांस्कृतिक मंडळातर्फे ते यांनी वेबसाईटवर सावित्रीबाई फुले ज्योतिराव फुल्यांचं चरित्र ऑनलाईन टाकलेलं आहे, फुकट आहे तुम्हाला, मोफत, ते डाउनलोड करा आणि वाचा. काव्य फुले वाचा त्यांचं, त्यांचं सुबोध रत्नाकर ते जे पुस्तक आहे ते दुसरं ज्योतिराव फुल्यांचं चरित्र टाईप लिहिलेलं आहे ते वाचा, परंतु तुम्ही वाचा. आज मुलांना नुसतं असं जीपे गुगल बाबा किंवा गुगल मम्मीवर टाकलं की तेवढीच माहिती वाचायची सवय आहे. आपण ते चॉकलेट किंवा कॅडबरी कशी मिळते, किंवा आता आपण तांदूळ घ्यायला गेलं तर एका पॅकेटमध्ये घेतलं तर तांदळाचे बरेच ब्रँड असतात, पण तो ओरिजिनल ब्रँड जरा वाचायला शिका तर तुम्हाला सकस काय तर मिळेल. आपण ओरिजिनल खातच नाही, कुरकुरे जसे असतात ना तसं कुरकुरे खातो आणि तेवढ्यावर जगतो. त्यामुळे आपण वैचारिकरित्या रित्या कुपोषित होत चाललेलं लक्षात ठेवा. तेव्हा हे कुपोषण टाळायचं असेल तर घरोघरी वाचन संस्कृती आली पाहिजे. आमच्या ठाकरे सरांनी चांगली पुस्तक जशी संविधान दिलं तसं काय मिळेल ते वाचा, परंतु वाचा, वाचाल तर वाचाल. आणि या दृष्टीनं शेवटची गोष्ट सांगतो की यापुढं या मंचातर्फे आम्ही काही उपक्रम करणार आहोत, त्याची मी एक मिनिटात माहिती देतो की दहावी आणि बारावीच्या नंतर करिअर मार्गदर्शनासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या पार्श्वभूमीवर काही उपक्रम घेता येतील का असा प्रयत्न करणार आहोत. दुसरं म्हणजे तुमचा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा करिअर डेव्हलपमेंटसाठी बदलत्या काळानुसार तुम्हाला कुठलं करिअर म्हणजे कुठे तुम्ही व्यक्तिमत्व कशा प्रकारचं तुमचं झालं पाहिजे, म्हणजे तुम्ही कसं दिसता याच्यापेक्षा तुम्ही कसं असायला हवं याच्यासाठी आम्ही काही मार्गदर्शक असे काही उपक्रम आम्ही राबवणार आहोत. तुमची साथ असेल तर तुम्ही त्यात जरूर या म्हणजे सहभागी व्हा. सृजन वाचक चळवळ आम्ही चालू करणार आहोत. तर वाचाल तर वाचाल असं एक चांगलं सुभाषित आहे, तुम्हाला माहित आहे. तर आपण वाचलं तरच वाचू, नाहीतर मग, आणि ते पण चांगलं वाचलं तर, तेव्हा त्याचा विचार करा. मराठी, इंग्लिश, हिंदी, कन्नड कुठलं जी तुमची मातृभाषा असेल, तुम्हाला जे जमेल ते वाचा आणि छंद जोपासा. जेवढे छंद तुम्ही जोपासाल ते इतकं तुम्हाला रिलॅक्स वाटेल. आजकाल रिलॅक्स शांती पण विकत मिळायला लागलेले आहे, त्याच्यावर क्लासेस भरतात आणि या केंद्रात गेलं का तिथं शांती मिळते म्हणे.
अरे काय कोंडवाड आहे का? शांती ही अनुभवाची गोष्ट असते, आनंद घ्यायचा असतो. आमच्या चित्रकलेचे एक सर आहेत आता रायसिंग सर, त्यांना विचारा, खूप उत्कृष्ट चित्र काढतात. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीतर्फे आम्ही राज्यव्यापी चित्रकला घेतली होती वेगवेगळ्या अंधश्रद्धाची, आणि त्याच्या पोस्टरचं प्रदर्शन आम्ही सफाळ्यातून चालू केलं आणि त्यांचं आणण्याचं काम रायसिंग सरांनीच केलं. ते मागवलंय सध्या, ते आम्ही आदिवासी आश्रमशाळा दाभोणला आमचं ते आयोजित आहे. काल वानगावला होतं ठाकूर शाळेमध्ये, दातेरेला झालं. आम्ही त्या शाळा शाळामध्ये ते मोफत आहे, फुकट आम्ही देतो, तुम्ही फक्त लावायचं आणि आम्हाला आणून द्यायचं आहे. इतकं ते खूप चांगला संदेश आहे. तर तुम्हाला छंद वेगवेगळे बाळगा, तुम्ही गा, फिरा, ट्रेकिंगला जा, परंतु आपण शांती अशी आपोआप नाही मिळत, ती तुमच्या शौक म्हणजे तुम्हाला मनातून काय वाटतं त्यातून तुम्ही शोधली पाहिजे. म्हणून तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला काही फिरता येईल का किंवा असं काही वेगळं करता येईल का, त्यासाठी पण आम्ही काही काम करणार आहोत. तर शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की आपण सर्व मिळून जर असं ठरवलं, निश्चय केला तर नक्कीच आपण बदल घडवू शकतो. बदल आपण समाजात घडवूया. तुम्हाला नाही जमलं आपल्या कुटुंबात घडवूया, आणि अगदीच नाही जमलं तर स्वतःपुरतं तरी आपण बदल घडवूया. हा बदल घडवण्यासाठी म्हणून आम्ही ही स्पर्धा आयोजित केली होती. आयोजकाच्या वतीने थोडासा वेळ झाला असेल तरी सुद्धा मी सर्वांची त्याबद्दल माफी मागतो. तरी सुद्धा मंचावर खूप माझ्यापेक्षा अनुभवाने आणि वयाने असे ज्येष्ठ असलेली मंडळी आहेत, समोर पण आहेत, पण या सर्वांच्या माध्यमातून आपण एक चांगल्या प्रकारचं एक गेट टुगेदर पण झालं, एकत्रित आलो, एक चांगलं विचारमंथन केलं आणि एक चांगला संदेश पालघर जिल्ह्यातर्फे आपण समाजाला देतोय. आणि वरचेवर आपण असे चांगले उपक्रम राबवूया तरच आपण एक चांगलं दिशा इथं समाजवादी विचारांची, पुरोगामी विचाराचा खूप मोठा वारसा आहे आपल्याकडे. खूप लोकांनी काम केलं, आयुष्य अक्षरशः म्हणजे झोकून दिलेलं आहे आणि आता कुठेतरी ते ती पिढी गेल्यानंतर थोडं कमी पडते असं मला वाटतं. तर तो जो मशाल आहे ती विझली नाही पाहिजे एवढा आशावाद बाळगूया. आणि मी सर्वांना पुन्हा एकदा आभार, धन्यवाद देतो की इथं सहभागी झाला. Thank you.